नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे भूतांची जत्रा. तर तुम्हाला माहित आहे का, असं एक गाव आहे ज्या गावात खरंच भूतांची जत्रा घडते? होय, तुम्ही खरंच ऐकलं ते. अहिल्यानगरपासून 20 किलोमीटर अंतरावरती हे गाव आहे. ह्या गावाचं नाव आहे आगडगाव. ह्या आगडगाव गावाच्या शेजारीच काळभैरवनाथाचं मंदिर आहे. जसं आपापल्या गावी जशी जत्रा भरते तशीच या गावात सुद्धा जत्रा भरते. चैत्र पौर्णिमेनंतर येणाऱ्या रविवारी इथे जत्रा भरली जाते. बाहेरचे पाहुणे मंडळी येतात, जत्रेच्या दिवशी थांबतात आणि पण दुसऱ्या दिवशी लगेच निघून जातात आणि गावची मंडळीसुद्धा आपल्याच घरी जाते. असं मानले जाते की जत्रेनंतरच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी तिकडे भूतांची जत्रा भरते. तर चला आपण या जत्रेबद्दल आणि मंदिराबद्दल जाणून घेऊया. पहिला आपण मंदिराची माहिती घेऊया. तर असे मानले जाते की हे मंदिर तीन राक्षसांनी बांधलेले आहे, ज्यांचे नाव आहेत आगडमळ, रतडमळ आणि देवमळ. तसेच हे मंदिर मोठे मोठ्या दगडांपासून बनवलेले आहे. या परिसरात तीन गावे आहेत ज्यांची नाव आहेत आगडगाव, रतडगाव आणि देवगाव. या गावांची नावे आणि या राक्षसांची नावे यावरून आपल्याला समजते की या गावांची नावे या राक्षसांवरूनच ठेवलेली आहेत. आणखी एक ही गोष्ट खरी ठरणारी बाब म्हणजे या मंदिराच्या प्रवेशद्वारावरतीच या तीन राक्षसांची चित्रे कोरलेली आहेत. या मंदिराचा इतिहास किती जुना आहे आपण सांगू शकत नाही, पण असे मानले जाते की 24 पिढ्यांपेक्षाही जुना इतिहास या मंदिराला आहे. आता आपण भूतांच्या जत्रेबद्दल जाणून घेऊया. भूतांची ही जत्रा नेमकी केव्हापासून सुरू झाली हे सांगता येत नाही, पण गावातले म्हातारी गोतारी लोक असे सांगतात की पूर्वी गोपीनाथ करपे नावाचा माणूस या गावात राहत असे. तो जत्रेच्या दिवशी आपली घागर त्याच मंदिरात विसरला होता. त्याला त्याची आठवण दुसऱ्या दिवशी झाली. तो दुसऱ्या दिवशी आपल्या घागर आणायला गेला तेव्हा त्याला असे त्या मंदिरात असे दिसले की काही आकृत्या तिथे नाचत आहेत. तो घाबरला, तिथून पळ काढली आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी हे सगळी गोष्ट गावकऱ्यांना सांगितली आणि ह्या गोष्टीला त्यांचे पणतू कोंडीबा करपे हे खरे ठरवतात. काळभैरव हा शंकराचा स्मशानातील अवतार आणि भूतांसोबत त्यांचा संबंध असल्याचे हे अनेक ग्रंथात आढळते. त्यामुळे या गावातल्या लोकांचे असे मानणे आहे की ही भूतांची जत्रा खरंच भरते. अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे ह्या मंदिराजवळच शेजारीच म्हणजे एक कडुनिंबाचं झाड आहे. त्या कडुनिंबाची पाने गोड लागतात आणि या कडुनिंबाला निंबोळ्यासुद्धा लागत नाही. तर कशी वाटली मित्रांनो तुम्हाला या भूतांच्या जत्रेची गोष्ट? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. बाय बाय, जय श्रीराम.